नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? मी पण बरी आहे. तर चला आजचा व्हिडिओ करायचा आहे आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा वर्ष सगळ्यांना आनंदी आणि सुखाचा आणि भरभराचा जावो. आणि हा आज आहे स्वामी प्रकट दिन, तर सगळे सेवेकरांना स्वामी प्रकट दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आपण आज काय काय केलंय जेवण मेनू ते पण बघूया आणि आपली गुढी पण उभी राहिली ते पण दाखवते तुम्हाला आणि आपल्या देवाला नैवेद्य दाखवलंय ते पण दाखवते तुम्हाला, देवाची पूजा पण दाखवते आपल्याला. चला असाच व्हिडिओ आपला कंटिन्यू ठेवू. आपण काय काय बनवले तुम्हाला मी दाखवते. इथे पुरी बनवली आहे आणि इथे दाखवते बिरडा बनवला आहे वालाचा, खीर बनवली आहे मस्तपैकी गोड गोड, भात आहे, वरण आहे मस्तपैकी गोड, आम्रखंड आहे, आम्रखंड आहे मस्तपैकी. बघा बघा छान आजचा मेनू बनवलेला आहे. आणि इथे देवांचा नैवेद्य भरला आहे, तर आता नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. देवांचा इथे नैवेद्य भरलाय तर देवांचा नैवेद्य आता आपल्याला दाखवायचा आहे. तर चला देवांची पूजा पण झालेली आहे मस्तपैकी आणि आता देवांना इथे नैवेद्य दाखवले, कुलस्वामीला आपले नैवेद्य पण दाखवलंय. बघा मस्तपैकी देवांची पण सकाळीच पूजा केली आणि आता देवांना नैवेद्य पण दाखवले आपल्या. तर चला आपण आता पुढे बघू. आपल्या स्वामींची पण पूजा झाली मस्तपैकी इकडे. आज स्वामी प्रकट दिन आहे. बघा स्वामींची मस्तपैकी पूजा केली आहे. ते छान पादुकांना गजरा घातलाय मी आज, मोगऱ्याचा गजरा आणला भांडूपरना आणि गजरे घातले पादुकांना मी स्वामींच्या. बघा स्वामींचं गाणं पण लागलं लगेच. आणि स्वामींना इथे नैवेद्य ठेवला मी. बघा आपण गुढीची पूजा केली आहे इथे मस्तपैकी. गुढीची पण आपली पूजा झाली. इथे गुढी उभी राहिली आपली मस्तपैकी, गुढी पण आपली उभी राहिली.
छान गुढीची पण पूजा केली आहे आणि गुढीला पण इथे नैवेद्य दाखवले आपण. आणि मी ही रांगोळी काढली. बघा कशी वाटेल वाटली ती मला तुम्ही कमेंट करून सांगा. रांगोळी साधी सिंपल काढली, मला जशी येते तशी मी काढली, पण पहिल्यांदाच मी काढली ही रांगोळी. आणि मला कमेंट करून सांगा ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली ती. बघा, तर बघितलं ना आजचा आपला ब्लॉग कसा बनवला आणि कशी झाली पूजा सगळी, मस्तपैकी छान झाली का नाही पूजा आपली. तर बघा आता आपण घरात पण आहे इथे मस्तपैकी छान. तर बघा आता आपला आपला हा किचन. तर आपला आता जेवण सगळं आटपलंय, नैवेद्य आपण सगळं दाखवले देवांना. तर आपण पण जेवायला बसू. तर हा तुम्हाला छोटासा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब करा. बाय.